Don't make me come closer. The real me is over you.
हाय, नमस्कार. मी अतिशा लाड, राजश्री मराठी शोबजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळा लवकरच आपल्या भेटीला येतोय आणि नेहमी ना एका अभिनेत्रीची उत्सुकता म्हणजे ती काय घालणार आहे त्या इव्हेंटला, प्लस तिचं ॲक्ट काय असणार आहे याची उत्सुकता मला तरी खूप असते, तुम्हा सगळ्यांनाही असेल. ती अभिनेत्री म्हणजे rupali bhosale, म्हणजे संजना. संजना, खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये.
Thank you.
कशी आहेस?
इतकं स्पेशल इंट्रोडक्शन करताना तुम्ही इतकं छान इंट्रोड्यूस करता, मला इतकं छान वाटतं. एक वेगळी एनर्जी इथूनच मिळते की रिहर्सलला यायची एक काय म्हणते उत्सुकता असतेच, पण त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही भेटता ना तेव्हा मला असं होतं की अरे यार, आता काहीतरी छान बोलतील आणि that gives me very good vibe आणि good energy to work hard. So thank you so much.
आणि जसं मी म्हणाले की नेहमी आम्हाला उत्सुकता असते की रेड कार्पेटवर रुपाली काय लुक करणार आहे, नेहमी तुझं काहीतरी वेगळं असतं. आणि मिलिंद सर पण आता बोलताना म्हणाले की सेटवर आमचं डिस्कशन जेव्हा होतं, लास्ट मोमेंटला काही जमलं नाही तर रुपालीकडे जायचं, बाबा रुपाली काहीतरी कर, डिझायनरचा नंबर दे.
मला 11th our तयाऱ्या आवडत नाहीत. म्हणजे तारीख जेव्हा कळली, लास्ट मंथ कळली होती आणि की आता अवॉर्ड्स येणार आहेत, तर मी माझं एक ड्युटी आणि रिस्पॉन्सिबिलिटी असते विचारायला की कधी असणार आहेत. सो मला ती तारीख लास्ट मंथ कळली होती आणि लास्ट मंथ कळली तेव्हाच माझं सगळे सुरू झालं की बाबा काय घालायचं, काय नाही घालायचं, काय असणार आहे, यावेळी हे केलं. मग तिन्ही चारही अवॉर्ड शोला काय काय घातलं होतं ते पाठवलं की हे असं झालं आहे, सो आत्ता काय आपण वेगळं करू शकतो. सो ते ऑलमोस्ट झालं होतं. आणि त्याच्यानंतर होळी इव्हेंटच्या वेळेला सोनालीने सांगितलं की कलर आहे. म्हटलं अरे काय आता कलर आहे, मग ठीक आहे ओके, पण तो कलर काय आहे, काय घालणार आहे, ते रेड कार्पेटची उत्सुकता अजून राहू दे तुझी, थोडेच दिवस आहेत आता.
खरंय. पण आता मला एक 440 करंटचा झटका लागला तुझा परफॉर्मन्स बघून. तुझं गाणंही तेच आहे, पण भारी म्हणजे आयटम सॉन्ग आहे आणि एकदम भारी असणार आहे काहीतरी. तुला जेव्हा कळलं की असं सॉन्ग आहे बाबा आणि फुल एनर्जीनी डान्स करायचा आहे, किती एक्सायटेड होती सुरुवातीला?
तुला सांगू का, जेव्हा लिस्ट आली ना की aai kuthe kay karte मधनं कोण कोण परफॉर्म करते आणि काय आहे, तर जेव्हा मी ते वाचलं तेव्हा अभिषेक देशमुख म्हणाला की तुझं हे गाणं आहे, तुझं हे गाणं आहे. मी म्हटलं असं कसं, हे कसं गाणं असू शकतं. सो मी त्या माइंडसेटने आले होते की म्हणून मी आल्यानंतर सुशीलला म्हटलं की हां चल आता काय करायचंय. जेव्हा त्याने गाणं ऐकलं मी म्हटलं अरे हे तर माझ्या आवडीचं आहे, या मला आवडतात मूव्ज आणि ह्या सगळ्या. पण मी खरं सांगू, या 4 वर्षात मग स्टारचा अवॉर्ड शो झाला, आपला स्टार परिवार झाला, त्याच्यानंतर स्टार पिक्चरचं अवॉर्ड झालं, सगळं ते झालं, गणेशोत्सव झालं, त्यानंतर धूमधडाका पहिल्या वर्षी झालं. या सगळ्या वेळेला ना वेगवेगळ्या पद्धतीचा मला परफॉर्म करायला मिळालं, डान्स करायला मिळालं, वेगवेगळे जॉनर्स होते. म्हणजे मंगळागौर केली, त्याच्यानंतर गणपतीचं केलं, ऋणुझुणू त्या पाखरात. आत्ता आम्ही जेव्हा ती गाणी करत होतो, विचार करत होतो, म्हटलं अरे किती वेगवेगळ्या पद्धतीचं. आणि ह्या वर्षी परत त्याच धमाक्यानी काहीतरी परफॉर्म करायला मिळतं. सो मजा येते मला. मुळात ह्या टीमबरोबर काम करायला मजा येते. वैभवची जी काही टीम आहे ना, सुशील आहे, मग शिवम आहे, अजून हा आलेला नाही आहे, यश आलेला नाही. सो ह्या टीमबरोबर काम करायला मजा येते, एक वेगळी एनर्जी देतात ते.
पण आता तू मला असं वाटतं सोलो परफॉर्मन्स तुझा असणार आहे या गाण्यावर आणि म्हणजे एकटीला स्टेज खाऊन टाकायचं आहे फुल आणि ऑडियन्स.
<laughs> तर मी त्याला तेच म्हणलं, अच्छा हे शेवट आहे का, मग ठीक आहे. मग शेवटचं जे एंड असते,
त्याच्यामध्ये रुपाली आणि संजना टच येणार आहे थोडा.
एंड पोज जी असते ना, ती सुशील, वैभव हे सगळ्यांना राखून ठेवतात की कॉस्ट्यूम काय आहे त्या हिशोबाने मग आपण लास्ट मुमेंटला ठरवूया की काय करायचं. कारण मला ते थोडंसं मजा येते खेळायला, होल्ड करायला आणि वेगळ्या पद्धतीचं काहीतरी एक्सप्रेस करायला. सो सुशील म्हणला हां आत्ता ही केली आहे आपण, तेव्हा नंतर ठरवूयात आपण काय करायचं. सो येस.
तू म्हणालीस की एवढे सगळे अवॉर्ड शोज झालेत, तेव्हा असं कधी झालंय का की बसवले काहीतरी वेगळंच आणि स्टेजवर परफॉर्म केलंय थोडेसे चेंजेस करून, काहीतरी आठवलं नाही ऑन the spot किंवा काहीतरी?
नाही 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 नाही, अगदीच नाही, तसं कधीच नाही झालेलं, टचवूड. कारण मुळात मला डान्स खूप आवडतो. म्हणजे मी जरी ट्रेंड डान्सर नसले तरी मला ना खूप आवडतं आणि मनापासून नाचते मी. त्यामुळे आणि ते जे काही एफर्ट्स हे कोरिओग्राफर्स घेत असतात इतके, म्हणजे आम्ही रिहर्सलला यायच्या आधी त्यांची मेहनत सुरू होते, त्याच्यानंतर मग आम्ही येतो. मग मी ठाण्यावरनं शूटिंग कधी कधी सकाळची शिफ्ट असली म्हणजे 12चा कॉल टाईम असेल तर 7 वाजता येऊन रिहर्सल करा किंवा पॅकअप नंतर येऊन रिहर्सल करा, पाऊस असो काही असो रिहर्सलला येतो. मग एवढी मेहनत केल्यानंतर विसरणं नाही नाही. आणि फार नसतो ना गं, एक साधारणतः एक 2.5 मिनिटाचा एक आपल्याला स्लॉट मिळालेला असतो, त्या 2.5 मिनिटात फाडून टाकायचं असतं आणि तोच विचार असतो मनात. सो तसं नाही होत, उलट एक्स्ट्रा काहीतरी टाकलं जातं पण कमी नाही होत.
मला असं वाटतं ही तुमची सगळ्यांची मेहनत आणि काहीतरी बेस्ट करायचं आहे ही जी वृत्ती आहे ना, त्यामुळेच आपलं चॅनल नंबर 1 आहे.
ते तर आहे, ते तर आहे. तुला आणि तुला सांगू का, म्हणजे ह्या सगळ्यापेक्षा ना वैभवचा चेहरा, वैभव घुगेचा किंवा सुशीलचा चेहरा, शिवमचा चेहरा, यशचा चेहरा, ती जी काही पूर्ण टीम आहे ना, आता मला कोमल दिसली नाही तर कोमल असते, परी असते, ह्या सगळ्यांचे ना चेहरे दिसतात की यार फाड डालो, ढाई मिनिट का है फाड डालो. सो त्याला कुठेतरी let down करायचं नसतं, मग ते पूर्ण वैभवच्या त्या पूर्ण फॅमिलीला let down करायचं नसतं आणि त्याला ना तो असा प्राऊड फिलिंग आली पाहिजे की कमाल फाडलंस. हे जेव्हा तो म्हणतो ना, वैभव म्हण, सुशील म्हण, हे जेव्हा तो म्हणतो ना तेव्हा खूप जास्त भारी वाटतं. त्याच्यामुळे जेव्हा जेव्हा रिहर्सलला येते ना मी, तेव्हा ते ज्या पद्धतीने welcome करतात ना त्यांच्या डोळ्यातच दिसतं की ओके हां हे बरं, हे सिलेक्ट केलेलं असतं.
की रुपाली कोणतं गाणं करणार. बरं, गाणी जेव्हा येतात, जेव्हा वैभवची टीम बसून जेव्हा ती सगळी गाणी सॉर्ट आउट करतात, तेव्हा त्यांना ते तिथे नाव लिहितात की हे गाणं रुपाली करणार, हे गाणं ही करणार, हे. सो जेव्हा माझं नाव तिथे तो एवढ्या कॉन्फिडन्सने लिहितो, तेव्हा माझी रिस्पॉन्सिबिलिटी बनते की तेवढ्याच त्याचा जो कॉन्फिडन्स आहे तो खरा करून दाखवायचा.
क्या बात आहे. आता तर आम्ही झलक बघितली आहे, पण ते कॉस्ट्यूममध्ये आणि सगळ्या सेटवर सगळ्याजण असताना जेव्हा परफॉर्मन्स बघायला काही वेगळीच मजा आहे. तुझं लुक काय असणार आहे ह्याची उत्सुकता आम्हा सगळ्यांना आहे.
ते रेड कार्पेटवर भेटू, नाही तर मग तू मला रेड कार्पेटवर भेटणार नाहीस.
सो
<laughs>
भेटणार तुला. So thank you so much Rupali, as usual खूप छान गप्पा मारल्यास आणि ऑल the best या परफॉर्मन्ससाठी.
Thank you so much. Thank you, thank you, thank you.